हो, बापाने फिरवलेला मायेचा स्पर्श, गालाला झालेला स्पर्श बापाचा आणि एखाद्या खासदाराने टाकलेली तुमच्या पाठीवर थाप, एक लक्षात असू द्या, बापाचा स्पर्श, बापाचा स्पर्श, बाप बापच आहे. हे आई, तुझ्यापेक्षा तर एक काकणभर मोठाच आहे बाप. हो. बापाच्या खांद्यावर बसलं असं वाटतं आकाश आकाश आपल्या कवेत आले की काय कुणास ठाऊक. पुण्याला माझा मित्र आहे, उद्योजक आहे, बिल्डर आहे मोठा आणि फार मोठं नाव आहे त्याचं. त्याचा बाप त्याला भेटायला गेला. मोठं कंपनी, मोठं ऑफिस आहे त्याचं, बिल्डर, मोठं ऑफिस आहे. बाप आलेला पाहिला, पोरग उठलं, बापाच्या हाताला पकडलं, अण्णा अचानक आला, त्याला खुर्चीवर बसा. एसी चालू, दोन चार जण बसलेले असे मोठमोठे उलाढाल करणारे माणसं. बसा ना बाबा. ते म्हणले, नाही राजा, तूच शोभून दिसतो या खुर्चीवर. पोरग खुर्चीवर बसलेलं, बापाने त्याच्या गळ्यात हात टाकलेला असा खांद्यावर. आणि बाप म्हणत होतं, हे राजा, काय सगळ्यात भाग्यशाली कोण आहे रे जगात? त्यावेळेस पोरग म्हणलं.